नमस्कार. स्वतःच्या आईच्या घरात लपून बसलेल्या देविकाला मीराने फरफटत बाहेर आणलेलं असतं. देविकाला मीरा म्हणत असते, काय गं, अशी या ठिकाणी लपून का बसली आहेस तू? तुला काय वाटतंय, तू त्या घरात पुन्हा येणार नाही आहेस का? लक्षात ठेव, बाईचं जीवन हे तिचं नेहमी तिच्या नवऱ्याजवळ तिच्या सासरीत असतं, माहेरच्या कुशीत नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट देविका म्हणत असते, एक तर माझ्या नवऱ्याने पंकजने मला फसवलंय, त्यात तर माझ्या सासूने सुद्धा मला फसवलंय आणि ते दोघं दोषी तर आहेच, पण त्याबरोबर दोष तुम्हालाही लागतो. त्यावर मीराला लगेचच असं बोलावं लागतं, का गं, आम्ही काय केलंय? त्यावर देविका म्हणत असते, तुम्ही जर आधी मला याबाबत सगळं काही सांगितलं असतं तर. त्यावर आता देविकाला मीरा म्हणत असते, मला याबाबत काहीच माहिती नव्हतं, मीही त्या घरात नवीन होते, तुला चांगलंच माहिती आहे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, ते काही असलं तरी तुम्हा सगळ्या गायकवाडांनी माझी फसवणूक केली आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू खूप जास्त होतं हिचं, धर हिची गचांडी, टाक गाडीत हिला, हिला आता आपण थेट निरूपासमोरच उभं करूया. अशातच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता आता थेट देविका म्हणत असते, तुम्हा लोकांना काय वाटतंय, ही देविका पुन्हा त्या घरात येईल? त्यावर आता सत्या म्हणत असतो, अशी कशी नाही येणार तू, तुझी लायकीच आता सगळ्यांसमोर आता उघड करून ठेवतो. तूही आम्हा सगळ्यांना फसवलंयस, त्याबाबत तुला काहीच वाटत नाही का? त्याबाबत तुला लाज तर वाटतच नाही, हे तुझ्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसतंय. त्यावर देविका म्हणत असते, कोणती गोष्ट लपवली मी तुमच्यापासून? त्यावर आता देविकाच्या आईला मीरा म्हणत असते, मावशी आता तुम्हीच समजावा हिला, हिने आतापर्यंत काय काय केलंय आणि काय लपवलंय हे तर तुम्हाला माहिती असेलच. त्यावर देविकाच्या आईच्या लक्षात आलेलं असतं की यार, आपल्या मुलीने तर खूप मोठं खोटं बोललेलं आहे आणि हे खोटं जर खरंच मीराला समजलं असेल तर मात्र आता काही केल्या माझ्या मुलीची या सगळ्या व्यापातून सुटका नाही आहे. त्यावर आता मीरा म्हणत असते, मावशी कसला विचार करते? त्यावेळेला देविकाची आई म्हणत असते, मीरा प्लीज सगळं काही सांभाळून घे. आणि अशातच आता मीराला समजलेलं असतं देविकाच्या आईला काय बोलायचं आहे. एक आई खूपच आता शर्मिंदा दिसत असते. तेवढ्यात आता मीराने थेट देविकाला गाडीत भरलेलं असतं आणि सत्या गाडी चालवत आपल्या घरापर्यंत आलेले असतात. आता सुधाकर, निरूपा हे सगळे घरात बसलेले असताना अचानक सत्याची एंट्री होते. सत्याला पाहून लगेचच सुधाकर म्हणत असतात, काय सत्यजित, देविकाला आणलं का बरोबर? त्यावर सत्यजित म्हणत असतो, होय बाप. आणि अशातच आता निरूपा ही जागच्या जागेवरनं उठते. तेवढ्यात मीराने देविकाला धरत निरूपाच्या पायावर ढकललेलं असतं.
निरूपाच्या पायावर पडलेल्या देविकाला सुचत नसतं की आता काय करावं. तेवढ्यात देविका म्हणत असते, आई आई मला माफ करा. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं माफी काय मागतेस तू, तू परत आलीस हेच माझ्यासाठी खूप आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, निरूपा काही गोष्टी तुला माहिती नाही आहेत म्हणून तू तिची लाला लाला करतेस, पण तिच्याबद्दलच्या काही गोष्टी तुला कळतील ना त्यावेळेला तू तिला व्हाणीनं मारशील. त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, ए पनवती गप्प बस ना, मला तिच्या बाबतीतल्या काही गोष्टी ऐकायच्या नाही आहेत, मला माझी देविका भेटली तेच माझ्यासाठी भरपूर आहे. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब हे काय बोलतायत निदान ऐकून तरी घ्या. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए डबल पनवती, तुझ्या नवऱ्याला सांग मला त्याचं काही ऐकायचं नाही आहे. आणि अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, देविका खरंच काय जादू केलीस तू तुझ्या सासूवर देव जाणे, तुझ्याबद्दलच्या काहीच गोष्टी ती ऐकून घ्यायला तयार नाही आहे. त्यावेळेला देविका मनातल्या मनात बोलत असते, प्लीज देवा असं काहीतरी कर की या दोघांना शांत कर, माझ्याबाबतली गोष्ट कोणालाच काही कळू नये. अशातच आता थेट मीरा म्हणत असते, मला काही गोष्टी देविकाबद्दलच्या उघड करायच्या आहेत. देविका आत्तापर्यंत आपल्या घरातल्या सगळ्यांना उल्लू बनवत होती. तिचे वडील परदेशात खूप मोठे बिझनेसमॅन आहेत असं ती म्हणत होती, पण तसं काहीच नाही आहे. त्यावर आता देविका घाबरते. निरूपा लगेचच देविकाला जवळ घेत म्हणत असते, ए ए देविका काळजी करू नकोस तू, मी या लोकांवर लक्ष देणार नाही आहे. मला माहिती आहे हे लोक खोटं बोलतायत तुला घाबरवण्यासाठी, पण माझा तुझ्यावर विश्वास आहे ना. तुझे वडील परदेशात खूप मोठे बिझनेसमॅन आहेत, त्यांचा करोडोंचा व्यवहार आहे, काळजी करू नकोस तू, मी यांच्याकडे लक्षच देणार नाही आहे. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, ए निरूपा आधी सत्यजितची बायको मीरा काय बोलते ते नीट ऐक, मला तिच्या बोलण्यात तथ्य वाटतंय. त्यावर आता निरूपा म्हणत असते, गप्प बसावं तुम्ही, तुम्हाला ना काही गोष्टी कळत नाही. ही जी मीरा आहे ना फुलवाली, ती आपल्या देविकावर जळते का माहिती आहे का? तिच्या बाबाचा खूप मोठा बिझनेस आहे ना, आणि हिचा बाप भिकारी होता. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्या दादांबद्दल बोलता ते मला अजिबात आवडत नाही. त्यावर आता निरूपा म्हणत असते, काय गं काय करणार काय आहेस तू? त्यावर थेट सत्या म्हणत असतो, निरूपा तुला शेवटचं सांगतोय, माझ्या सासऱ्यांबद्दल जर काही वाईट बोललीस तर याद राख. त्यावर लगेचच आता हे वाक्य मीराला खूप बरं वाटतं. त्यावर सुधाकर म्हणत असतात, मीरा मला सांग तुला काय सांगायचं आहे. आता मीराने सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगितल्यानंतर थेट सुधाकर म्हणत असतात, बाप रे हे तर खूपच भयानक आहे, म्हणजे निरूपाला यातलं काहीच माहिती नाही आहे. त्यावर मीरा म्हणत असते, बाबा तेच तर अजिबातच काही माहिती नाही आहे. अशातच आता सुधाकर म्हणत असतात, याबाबतली खरी माहिती निरूपाच्या डोक्यात जेव्हा जाईल ना त्यावेळेला ती या देविकाचा तुझा जेवढा तिरस्कार करते ना त्याच्यापेक्षाही डबल करेल. त्यावेळेला सत्यजित म्हणत असतो, बाप आता कसं बोललास, हेच तर मला सांगायचं आहे की ही निरूपा फक्त पैशाला लाललेपोटी आहे. त्यावर लगेचच आता पंकज तिथे येतो. तो म्हणत असतो, अरे बेबी तू आलीस? त्यावर लगेचच आता देविका धावत जाऊन पंकजला म्हणत असते, चल मी आली आहे, तुला काळजी करायची गरज नाही आहे, तुझा जॉब जरी नसला तरी माझा आहे ना, तरी तू लवकरात लवकर जॉब शोधा. त्यावर पंकज म्हणत असतो, हो बेबी काळजी करू नकोस तू, आणि तसंही तुझ्या वडिलांकडनं आलेला पैसा त्यातून मी बिझनेस चालूच करणार आहे. त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, फुसक्या, तिचा बापच नाही आहे तर बिझनेस कुठे असणार, आणि बिझनेस तर मुळातच नाही आहे तर पैसा कुठून येणार, त्यामुळे मुर्द्या तुलाच काम करावं लागणार आहे तुझ्या बायकोचं पोट भरण्यासाठी. अरे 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 अरे, बायकोचं कसलं, स्वतःचं. तुझी बायको स्वतःचं पोट स्वतः भरू शकते, तुझं पोट भरण्यासाठी तुझी ही निरूपा किती दिवस तुला चालणार आहे? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, तुला काय करायचं आहे रे पनवती, तू तुझं काम कर ना. अशातच आता निरूपाला शेवटी सत्यजित म्हणत असतो, हे बघ निरूपा, ज्या दिवशी खरं सत्य तुझ्या समोर येईल ना त्या दिवशी तू खूप खचशील, त्यामुळे आत्तापासूनच डोकं लढव, आम्ही काय सांगतोय तुला. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, मला तुमच्या लोकांचं काहीच ऐकायचं नाही आहे, मला तुमच्या लोकांची लायकी चांगलीच कळली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, खरंच या निरूपाला एक दिवस खूप मोठा झटका मिळाला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.